माझ्या स्टोरी चॅनलवरती हार्दिक स्वागत. तुम्हा सर्वांना माझा मनापासून नमस्कार. आज आपण अशी एक कथा जाणून घेणार आहोत की असं म्हणतात की छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूपासून गुढी उभारली जाते. हे काय आहे नक्की, सत्य आहे का उग अफवा पसरवल्या जातात? तर आपण हे जाणून घेऊया. पहिल्यांदा थोडक्यात गुढीपाडव्याची माहिती जाणून घेऊया. हिंदू धर्मातील साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे आणि या दिवशी सगळी नवीन आणि शुभ कार्य केली जातात, जी नक्कीच लाभदायक असतात. आपल्या दारात उभारलेली गुढी हे समृद्धीचे आणि विजयाचे प्रतीक आहे. गुढीपाडवा आणि स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूबद्दलचे हे जे संदेश आहेत ते खरे आहेत का, ते आपण पाहूया. छत्रपती शंभूराजांच्या मृत्यूनंतर आनंदोत्सव म्हणून स्वराज्यातील एका विशिष्ट समाजातील लोकांनी गुढीपाडवा साजरा केला असा मतितार्थ त्या संदेशात असतो. याही वर्षी सकाळपासून हे मेसेज व्हायरल होणार आहेत, सगळ्यांना व्हॉट्सअपला हे मेसेज दिसणार आहेत. मग ते खरे आहेत का की राजे संभाजी यांच्या मृत्यूनंतर गुढीपाडव्याला सुरुवात झाली का, की त्या आधीपासूनच गुढी उभारली जात होती, याबद्दल आपण जाणून घेऊयात. पाडव्याबद्दल पौराणिक महात्म्य असं सांगितलं जातं की ब्रह्मदेव ब्रह्मदेवांनी याच दिवशी विश्वाची निर्मिती केली आणि पुढे याच दिवशी प्रभू श्रीराम देखील आपल्या राज्यात वनवास संपून आले असे सांगितले जाते. हा गुढीपाडवा सण जसा महाराष्ट्रात मराठी माणूस साजरा करतो तसेच कानडी आणि तेलुगू मंडळी देखील साजरी करतात. गुढीपाडव्याचा उल्लेख आपल्याला संभाजी राजांच्या मृत्यूआधीही सापडतो. चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास सालचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील एक पत्र आहे. या पत्रात एक मजकूर सापडतो, त्यात गुढीपाडवा या सणाचा स्पष्ट उल्लेख केला आहे. म्हणजेच काय, तर शिवराय असताना देखील गुढीपाडवा साजरा केला जात होता. इतिहासाचार्य व्ही के राजवाडे यांनी मराठ्यांच्या इतिहासाची साधने या नावाने इतिहासाचे अनेक खंड प्रसिद्ध केले आणि त्यात देखील अनेक पत्र वगैरे संग्रहित आहेत. त्यातील एका पत्रात गुढीपाडवा या सणाचा उल्लेख केलेला आपल्याला आढळतो. निराजी पंडित म्हणजे शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील एक सदस्य होते. ते आपल्या घरी गुढीपाडव्यानिमित्त आल्याचा उल्लेख सापडतो. ते हे तर आपण पाहिले की शिवरायांच्या काळात गुढीपाडवा साजरा केला जात असे. आता पाहूया की शिवरायांच्या आधीच्या काळात हा सण होता की नाही. आपल्या संतांनी देखील गुढीपाडव्याचा उल्लेख अनेक कविता, अभंग इत्यादीमधून केला आहे. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाट ती चालावी पंढरीची, हे संत चोखामेळा यांच्या ह्या ओळी आहेत. संत ज्ञानेश्वर यांच्या ज्ञानेश्वरीमध्ये अध्याय चार सहा चौदा मधील ओळीत आणि अनेक ठिकाणी विजयाची गुढी व असे अनेक गुढीपाडव्याचे उल्लेख गुढीपाडवा हा सण त्याही काळात होता याचे पुरावे देतात. एके संन्यासी तोची योगी, ऐसे एकवाक्य तेची जगी, गुढी उभविली अनेगी शास्त्रांतरी. संत एकनाथ महाराजांच्या भागवत ग्रंथात देखील अनेक वेळा गुढीपाडवा या सणाचा उल्लेख आलेला आहे.
संत तुकाराम देखील आपल्या अभंगात म्हणतात की गोविंदे गोपाळा चपळा हाती गुढी, यावरून तुकाराम महाराजांना देखील हा सण माहीत होता आणि तो साजरा केला जात आहे असं सिद्ध होते. तर अशा प्रकारे बऱ्याच जणांना कन्फ्युजन आहे किंवा एक समाजात विचित्र वातावरणही निर्माण झालेलं असतं की छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीपासूनच गुढी उभारली जाते की काय, तर तसं काही नाही आहे. जो हा गैरसमज आहे तो दूर करा सगळ्यांनी, कारण ह्याचे पुरावे खूप काय दिलेले आहेत. संत एकनाथांच्या काळातही, संत तुकारामांच्या काळातही भरपूर आपल्याला अशी पत्र किंवा अशी उदाहरणे आहेत किंवा अभंगाद्वारे आपल्याला समजून येते की छत्रपती संभाजी महाराजांच्या आधीही गुढी उभारली जायची, त्यांच्या मृत्यूपासून आणि गुढीचा काही संबंध नाही आहे. तशा प्रकारे गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि तुम्हा सर्वांना समजलं असेल की गुढीपाडवा हे गुढी उभारण्याचं कारण म्हणजे एक विजयाचे प्रतीक आहे. तर thank you thank you so much. सर्वांनी व्हिडिओ पहा, कमेंट, लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.